Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव दोन हजार एकोणावीस तीन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत पाच ते साठ टक्के पर्यंत झिरो टक्के व्याजदरानं आणि एक रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव वीस शहाण्णव आणि पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर सतरा सत्तावीस. अहमदनगर दक्षिण मतदारसंघातून बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार सुधाकर आव्हाड यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालाय. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राहुल द्विवेदी यांच्याकडे त्यांनी आपला अर्ज सादर केला. तर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सुधाकर आव्हाड यांनी या निवडणुकीमध्ये इतरांना वाटत असलं तरी मला या निवडणुकीचं आव्हान वाटत नाही. सर्वसामान्य वंचित बहुजन सत्तर वर्षांपासून सत्तेपासून वंचित राहिलाय. देशामधील जनतेमध्ये जागृती मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. देशातील जनतेला सत्तेमध्ये परिवर्तन घडावं असं वाटतंय, असं यावेळी आव्हाड यांनी म्हटलंय.
हे आव्हान मी समजतच नाही, म्हणजे इतरांना जरी ते आव्हान वाटत असेल मला वाटत नाही, कारण सर्वसामान्य वंचित बहुजन जो सत्तर वर्षापासून अगदी सत्तेपासून जो बाजूला राहिला आहे, ह्या जनतेला परिवर्तन घडावं या देशामध्ये अशी प्रामाणिक इच्छा आहे आणि लोकांचं अवेअरनेस तेवढं वाढलेलं आहे. त्याच्यामुळे जनता लोकशाहीमध्ये जनता तुमच्याबरोबर असेल तर धनाढ्य व्यक्ती, पैशावाले, बडे आव्हान वगैरे ते काही मा मानण्याची गरज नाही, मी काही समजत नाही त्याच्यासाठी.
तर तुमचा प्रचार कसा करणार तुम्ही आता? या या- सगळे मोठी मोठी यंत्रणा आहे त्यांच्याकडे, तुम्ही तर आत- अजून कुठंच त्या याच्यामध्ये दिसत नाहीये.
हो. नाही, प्रचार यंत्रणा आपलं चिन्ह उद्या परवा फायनल होत आहे आणि चिन्ह पाहिल्यानंतर प्रत्येक मतदारापर्यंत आमचं चिन्ह, आमचा जाहीरनामा हे पूर्ण मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी पूर्ण यंत्रणा आपण उभी केलेली आहे. आणि त्यांच्या तुलनेत किंवा इतरांच्या तुलना मी करणार पण नाही, कारण मला जनतेपर्यंत पोहोचायचं आहे, सामान्य माणसापर्यंत पोहोचायचं आहे. आणि मताचा अधिकार अगदी मोठा असेल लहान असेल, डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्याला सारखा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि ती शक्ती माझ्याबरोबर असल्यामुळं मला कुठलाही विचार निवडणूक लढवण्यामध्ये <clears throat> सत्तर वर्षापासून जो प्रस एक ठराविक घराणे, प्रस्तावित मंडळ मंडळी प्रस्थापित मंडळी आणि विशिष्ट नावं, त्यांचे नातेवाईक, एवढं सोडून लोकशाहीचा अर्थ एवढाच झाला. पण लोकशाही म्हणजे सामान्य माणसाचं दुःख जाणारा, त्याचा प्रतिनिधी संसदेत गेला पाहिजे, विधानसभेच्या सभागृहात गेला पाहिजे, याच्यासाठी ही लोकशाही आहे. परंतु आतापासून सत्तर वर्षात घडलेलं दिसत नाही, परंतु आता हे परिवर्तन घडणार आहे आणि ती प्रचंड लाट आहे संतापाची, सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये प्रचंड संताप आहे. म्हणून आज माझ्यासारखा एक सामान्य माणूस लोकसभेची उमेदवारी करतोय आणि नक्की आपण जनता ठरवेल का चांगलं कोण वाईट कोण जनतेला कळतंय आणि नंतर आपण जनतेसमोर लोकांना ऑप्शन दिलेला आहे, लोक ठरवतील, जनता ठरवेल काय करायचं ते.
आणि ओवेसी सरांनी जो माझ्या उमेदवारीवर विश्वास दाखवला आहे तर त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि नक्कीच गोरगरिबांचे, वंचित पीडितांचे, बहुजन समाजाचे, भटक्यांचे, अनेक जाती भटक्यामध्ये साडेतीन स पूर्ण बहुजन समाजामध्ये तीनशे साडेतीनशे जाती आहेत, सर्वांसाठी मला काम करायचं आहे आणि अहोरात्र मी कष्ट करील त्यांच्यासाठी. ज्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्यांच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्याचं माझं स्वप्न आहे आणि बाकी इतरांशी तुलना वगैरे करत नाही मी, परंतु जनता ठरवेल आता काय करायचं ते जनता नक्कीच ठरवणार आहे.
यावेळी आव्हाड यांच्या समवेत बहुजन वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष अशोक सोनवणे, प्राध्यापक किसन आव्हाड यांची उपस्थिती होती. दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.
Shabbir भाई. काय?